भारत माता की जय. फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार.
मावळ लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रचाराच्या तोफा देखील आता गडगडायला लागल्यात. त्यामुळेच neral शहरात mahayutiचे कार्यकर्ते देखील जोमदारपणे कामाला लागलेत. उन्हाचा तडाखा जसा वाढतोय तसाच प्रचार देखील तापलाय. मात्र उन्हाची तमा न बाळगता mahayutiचे पदाधिकारी, कार्यकर्ते जोमात प्रचार करतायत. neral शहरातील प्रत्येक भागात mahayutiचे कार्यकर्ते फिरून मतदारांना मतदान करण्यासाठी आवाहन करतायत. यासाठी पुरुष पदाधिकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून महिला शक्ती देखील रस्त्यावर उतरली आहे. तर देशात पुन्हा एकदा मोदी सरकार का हवं हे देखील त्या समजावतायत. पाहुयात काय म्हणाल्यात महिला पदाधिकारी.
तुमच्या माध्यमातून मी महिलांना आवाहन करते की महिलांच्या जन्मापासून ते त्यांच्या सक्षमीकरणापर्यंत फक्त एकच पंतप्रधान आहेत मोदीजी, ज्यांनी पूर्ण काम केलंय. मग ते 3 तलाक असू देत, 370 कलम असू देत किंवा बेटी बचाव असू देत किंवा गरोदर महिलांसाठी योजना असू देत, सुकन्या योजना असू देत, अशा चिकार योजना आहेत ज्यांची नावं घेतली ना तर कमी पडतील. फक्त महिला सक्षमीकरणाचं काम मोदीजींसारख्या पंतप्रधानांनीच केलंय. तर तुमच्या माध्यमातून मी महिलांना आवाहन करते की जास्तीत जास्त महिलांनी मोदीजींना मतदान करावं. सगळ्या मावळकरांच्या हृदयात मोदीजी आहेच, पण त्यांनी धनुष्यबाणाचं बटन दाबून मोदीजींना मतदान करावं, आप्पा बारणेंना मतदान करावं आणि आप्पा बारणेंना विजयी करावं आणि या देशाला परत एकदा विकासाच्या मार्गावर पुढे न्यावं.
सन्माननीय पंतप्रधान, सन्माननीय आमदार साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब या सर्वांच्या साक्षीने आणि सर्व आपल्या मावळकरांच्या जनतेच्या आप्पासाहेब हे 5 वेळा संसद रत्न म्हणून निवडून आलेले आहेत. आणि आप्पासाहेबांनी आपल्या मावळ तालुक्यात रेल्वेचा प्रश्न असो किंवा पाणी प्रश्न असो, तुंगीसारखा तुंगी ह्यासारख्या छोट्या खेडेगावामध्ये जो लाईटचा प्रश्न होता हा सर्व आपण आप्पा बारणेंनी सोडवलेला आहे. त्यामुळे मी सर्व मावळकर जनतेंना अशी विनंती करेल की सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विकास आणि महिला सक्षमीकरण आणि हिंदुत्व ह्या मुद्द्यांवर आपण परत एकदा पंतप्रधान म्हणून त्यांना विराजमान करायचं आहे. त्यासाठी आपल्याला आप्पासाहेब बारणे ह्यांसारखा सक्षम नेतृत्व मिळणार नाही.
साहेब बारणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अब की बार 400 पार, अब की बार 400 पार.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र शेठ थोरवे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.